तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासूर आणि मथुर निघलाय पळायला आणि 27व्या गटामध्ये ही जोडी पळणार आहे. तर चला बघूया कशा प्रकारे पळते, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, अतिशय छान. आणि राहुल दादा आणि आपले मोहिल शेठ धुमाल यांच्यामध्ये चांगली अशी काहीतरी बातचीत चालू होती, कशा प्रकारे गाडी पळवायची आहे, काय कोण ड्रायव्हर असेल याची सर्व माहिती आपल्याला थोड्या वेळामध्ये माहिती भरेल. गट काढल्यानंतर आपण मुलाखत घेऊया.